आणि तेव्हापासून हनुमंतरायांनी आपल्या जीवनामध्ये गुरु केलं. कुणाला? सूर्यालाच गुरु केलं. म्हटले मला तुम्हाला गुरु करायचं आहे. मग गुरु करायचं आहे, गुरुगृही गेले. मग सूर्य म्हटले मला थांबता येणार नाही, मला इकडं रात्र झाली म्हणजे तिकडं उजेड करावा लागतो. म्हटलं एका बाजूला रात्र झाली की दुसरीकडे उजेड, म्हणजे मला शांतता नाही. मग म्हटले काही हरकत नाही, तुम्ही समोर चालत जा, मी तुमच्याकडे तोंड करून असा माग माग चालत जाईन, मी रिव्हर्स गिअर टाकत जाईन. म्हटले सूर्याची गती कशी सरळ, हनुमंतराय सूर्याकडे तोंड करून असे माग माग चालायचे. आणि त्यावेळेला दिव्य ज्ञान भगवान सूर्यदेवानी हनुमंतरायांना दिलं. आणि ज्या वेळेला त्यांचं शिक्षण झालं, हनुमंतरायांनी सांगितलं की तुम्ही माझे गुरु आहात, मला एवढं ज्ञान दिलं तुम्ही, मग गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ तुम्हाला? आणि त्यावेळेला भगवान सूर्यदेवाने सांगितलं, गुरुदक्षिणा म्हणून जर मला काही द्यावं असं तुला वाटत असेल तर माझा एक मुलगा आहे म्हटले, त्याचं नाव आहे सुग्रीव, तू त्याच्यासोबत मैत्री कर. म्हणून सूर्यपुत्र सुग्रीव आणि इंद्रपुत्र वाली. तर वालीचा वध भगवान परमात्म्याने केला. कारण माणसाला दुःख जर कशामुळे होत असेल तर आपल्या कर्माने होत. मग वालीने असं कुठलं पाप केलं होतं की त्या पापाचं फळ त्याला मरावं लागलं आणि देवाने त्याला चोरून बाण मारला, लपून बाण मारला. कारण शास्त्र असं सांगतं, अनुज बहु भगिनी सुत नारी, अनुज बहु आपली सून, आपली मुलगी, आपली बहीण आणि आपल्या लहान भावाची बायको. काय? आपली सून, आपली मुलगी, आपली बहीण आणि आपल्या लहान भावाची बायको, या चार स्त्रियांकडे जो वाईट नजरेने पाहतो त्याच्यासारखा पापी, त्याच्यासारखा अधर्मी या जगामध्ये कुणीच नाही. ज्या वेळेला देवाने त्याला मारल्यानंतर तारा देवाला शाप देते की ती सांगते तू धर्मासाठी तुझा अवतार आहे. जब जब होय धर्म की हानी, बाळगी अधम असुर अभिमानी, तब तब प्रभु धरी विविध शरीरा, जब जब होय धर्म की हानी. अरे देवा, ज्या ज्या वेळेला धर्म लयाला जातो, धर्माची हानी होते, त्यावेळेला तुझा अवतार होतो. आणि आपलं ब्रीद आहे, यत्र नार्यास्त पूज्यते तत्र रमन्ते देवता. की मी तर कुठलं पाप केलं नाही, मग ऐन तारुण्यात माझ्या पतीला तुम्ही मारलं, माझ्या पतीला तुम्ही मारलं, मला तारुण्यात विधवा केलं, हे तुम्ही पाप करताय. आणि त्यावेळेला देवाने सांगितलं की आपल्या लहान भावाची पत्नी सुद्धा, पत्नीचं याने हरण केलेलं आहे, तिला बंदिस्त केलेलं आहे, म्हणून याच्यासारखा पापी कोणी नाही. तर तेव्हापासून गुरुदक्षिणा म्हणून सुग्रीवाच्या मंडळामध्ये, सुग्रीवाच्या टोळीमध्ये हनुमंतराय सामील झाले आणि तेव्हापासून त्यांना आपल्या आईचं दर्शन नाही. आणि म्हणून देवाला विनंती करताय, माझ्या आईचं मला दर्शन घ्यायचं आहे. आणि त्या वेळेला सुग्रीवाची टोळी वाटतं ते माकडांची, कारण माकडा आणि लेकरं शांत बसत नाही. घेऊ दे त्यांना त्यांचा आनंद, फक्त हळूहळू घ्या म्हणा. लहान मुलं देवाघरची फुलं असतात. दुसरं काय नाही, विक्षेप होतो थोडासा. तर भगवान परमात्मा म्हणायला लागले, अरे हनुमंता, अरे तू किती स्वार्थी म्हटले, तुझी आई आहे आणि आमची कोणीच नाही का, आम्हाला सुद्धा यायचं आहे. आणि त्या वेळेला जी अंजना माई आहे अगदी म्हातारी झालेली आहे, हनुमंतराय गेलेले आहेत. स्वतः भगवान परमात्मा, सीता माता, लक्ष्मण, बिभीषण सर्वच्या सर्व त्या अंजना मातेच्या जवळ गेलेले आहेत. अंजना मातेने आपल्या मुलाला जवळ घेतलं, त्याचं चुंबन घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. किती दिवसानंतर भेटला. माकडीन जरी होती तरी आई होती ना ती. त्याला जवळ घेतलं आणि मग विचारायला सुरुवात केली, म्हटले हे कोण आहे? हनुमंतरायांनी सांगितलं, आई अगं तुला माहिती आहे, अयोध्येचा राजा दशरथ, दशरथाला 4 मुलं, त्यातला सर्वात मोठा जो जगाचा चालक मालक आहे आणि तेच माझे आराध्य आहेत, माझे भगवंत आहेत. तर हे जे आहेत ना म्हटले, यांना राम म्हणतात. आणि लहान जे आहेत त्यांचे बंधू, त्यांचं नाव आहे लक्ष्मण. आणि ही आदिमाया आदिशक्ती प्रभू रामचंद्रांची पत्नी आहे, माझी माता आहे. आई तू जरी माझ्या दूर होती तरी माता माझ्या जवळ होती. मला मातेचं दर्शन झालं तेव्हा मला तुझी आठवण झाली होती, पण देवाचं कार्य साधण्यासाठी मी त्या शोधामध्ये होतो. सीता मातेला रावणाने पळवलं होतं. बघा, हनुमंतराय स्वतःची महती सांगत नाही आपल्या आईला. काय सांगतात की सीता मातेला रावणाने पळवलं, सीता मातेला रावणाने पळवलं आणि प्रभू रामचंद्रांनी समुद्रावरती पूल बांधला, रावणासोबत युद्ध केलं आणि रावणाची संपूर्ण नगरी उद्ध्वस्त केली, रावणाचा वध केला आणि सीता मातेला प्राप्त केलं. तर जवळ घेतलं होतं कुणाला? हनुमंतरायांना आपल्या मांडीवर बसवलेलं होतं. प्रभू रामचंद्रांनी सर्व केलं. असं ज्या वेळेला हनुमंतरायांनी सांगितलं त्या वेळेला जवळ घेतलेले हनुमंतराय त्या अंजनी मातेने दोघं हातांनी धरला आणि ढकलून दिलं हनुमंताला. काय म्हणायला लागली? अरे एवढं कमकुवत माझं दूध आहे का म्हटले, माझ्या दुधात किती ताकद आहे, माझ्या दुधाची काय लाज राखली म्हटले तू. अरे देवाच्या सोबत गेला आणि देवाला एवढे कष्ट पुरले म्हटले तुझ्यामुळे. लक्ष्मण भैया मनातल्या मनात हसतायत, स्मित हास्य करताय, विचार करताय, या म्हातारीला काहीच माहिती नाही, एवढी म्हातारी झाली हिला काहीच माहिती नाही आणि हिला आपल्या दुधावर एवढा गर्व, दिसायला तर एकदम म्हातारी दिसते आणि काय हिच्या दुधामध्ये ताकद असेल. एवढं ज्ञान अंजनी मातेला होतं. लक्ष्मणाचा चेहरा पाहिल्या पाहिल्या तिला वाटलं याला थट्टा वाटते लक्ष्मणाला. आणि त्यावेळेला अंजनी माता म्हणायला लागली, विचार करते की याला थट्टा वाटते, माझ्या दुधाची ताकद याला माहिती नाही. आणि त्याच वेळेला अंजना मातेने आपल्या स्तनातली धार काढली आणि ती धार एवढी ओजस्वी, एवढी तेजस्वी, एवढा वेग त्या धारेचा होता की त्या धारेमुळे 7 पहाड अगदी तुटायला लागले, फुटायला लागले. भला मोठा नाद त्या ठिकाणी झाला, गडगड गडगड आवाज झाला. आणि त्या वेळेला लक्ष्मण भैया म्हणताय, प्रभू रामचंद्र म्हणतायत, माते बस बस बस, तर कळाला आम्हाला तुझ्या दुधाचा प्रताप. तर सज्जनांनो, एवढा प्रताप त्या दुधाचा आहे की त्या दुधाने एक नदी तयार झाली. त्या नदीचं नाव पडलं दुधी नदी. की ती त्या ठिकाणी नर्मदा मैयाला वाहत वाहत त्या ठिकाणी जाऊन मिळाली. आणि त्या वेळेला मात्र प्रभू रामचंद्र सर्वच्या सर्व लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्र अंजनी मातेला सांगतायत, माते तुझ्या दुधात किती ताकद आहे हे आम्हाला माहिती आहे की माझ्यावर ज्या ज्या वेळेला संकट आलं म्हटले त्या त्या संकटामध्ये या तुझ्या लालाने, तुझ्या मुलाने तुझ्या दुधाची ताकद होती आणि त्या ताकदीच्या बळावर मला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ दिला नाही. राम पे जब जब बिपदा आई, राम पे जब जब बिपदा आई, कौन बना रखवाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
राम जब जब विपदा हो, राम जब जब विपदा, कोण बना रखवाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला,
मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला. माता सिया को राम प्रभु से, राम प्रभु से कौन मिलाने वाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
रावण से कौन बचाने वाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
जितने भी काम थे मुश्किल बजरंग के हिस्से आए.
जितने काम थे मुश्किल बजरंग के हाथ आए.
जितने भी काम थे मुश्किल बजरंग के हिस्से आए.
जितने भी काम थे मुश्किल बजरंग के हिस्से आए.
हनुमान के सिवा कोई भी सागर लांघ न पाए.
हनुमान के सिवा कोई सागर को लांघ न पाए.
रावण की सोने की लंका, रावण की सोने की लंका कौन जलाने वाला वाला, ओ मेरा बजरंग बाला.
राम पर जब जब पदाई हो, राम पर जब जब पदाई, कौन बना रखवाला, मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला, ओ मेरा बजरंग बाला, मेरा बजरंग बाला.
पवन सुत हनुमान की जय. शक्ती लागी लक्ष्मण को तब रोने लगे रघुराई. ज्या वेळेला रामाला शक्ती लागली, लक्ष्मणाला शक्ती लागली, तर संजीवनी बुटी आणायला गेलो कोण? तर हनुमान गेले. सीतेचा शोध कोणी लावला? हनुमंताने लावला. ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांना पाताळात घेऊन गेले, त्यावेळेला कोण गेलं? हनुमंतराय गेले. बाप हो, रामायणातून आपल्या वारकरी संप्रदायातून फक्त तुकोबाराय बाजूला करा, वारकरी संप्रदाय अर्धा राहत नाही, जास्त. आणि रामायणातून हनुमंतरायांना बाजूला करा, रामायणच नाही. तर प्रत्येक कार्य देवावर आलेलं प्रत्येक संकट हनुमंतरायांनी दूर केलं. आणि त्यावेळेला अंजनी मातेला सांगतायत, माते की तुझ्या लालामुळेच आज मी माझं कार्य पूर्ण करू शकलो. आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र हे सुद्धा सांगतायत की माते, हे सर्व कार्य हनुमंतरायांनी केलं. मला एक मानवलीला करायची होती, नाही तर देवाला ते शक्य नव्हतं का हो? देवाला जाऊ द्या, पण सीतेला शक्य नव्हतं का? सीता मातेने जर ठरवलं असतं, रावणाला जागीच ठार केलं असतं. रावणाने जी सीता पडवली ती खरी सीता नव्हती, ती मायावी सीता होती. सीतेला रावणाकडून प्राप्त केल्यानंतर अग्नी परीक्षा नव्हे, मायावी सीता अग्नीत गेली आणि अग्नीतून जी सीता आली ती म्हणजे खरी सीता. तशा प्रकारे प्रभू रामचंद्रांनी संपूर्ण वृत्तांत सांगितला की हे मैया, मला ही मानवलीला करायची होती. या पृथ्वीवर असणारे जेवढे काही राक्षस आहेत सर्वांचा निपात करायचा होता आणि जो बलाढ्य राक्षस रावण होता त्याला मारायचं होतं. तर ते मला तुझ्या पुत्रामुळे, तुझ्या लालामुळे, तुझ्या हनुमंतामुळे मला ते शक्य झालं आणि माझं कार्य संपलं. तुझं दर्शन आम्हाला झालं, आम्ही खूप स्वतःला भाग्यवान समजू. आणि मग त्यावेळेला भगवान परमात्मा अयोध्येमध्ये गेले. अयोध्येमध्ये देवाचा राज्याभिषेक झाला. तर असं वर्णन येतं की राज्याभिषेक होण्याच्या आधी वसिष्ठजींनी रामाला सांगितलं, रामा तुझा राज्याभिषेक आहे बाळा, पण त्याआधी अनेक राक्षसांना तू मारलेला आहे, म्हणून काय तू अपवित्र झालेला आहे. तर तुला जर पवित्र व्हायचं असेल तर त्यासाठी तुला एक पुराण ऐकावं लागेल. आणि म्हणून प्रभू रामचंद्रांनी वसिष्ठजींच्या मुखातून नर्मदा पुराण श्रवण केलं, नर्मदेचं स्नान केलं आणि संपूर्ण पवित्र झाल्यानंतर प्रभू रामचंद्र यांचा राज्याभिषेक झाला. तर सुंदर असा सिरसिरी घाट, दुधी नदी, ही जी काही नदी आहे दुधी नदी, ती नर्मदा मैयाला जाऊन मिळाली आणि त्या ठिकाणी त्या नदीला असा वर प्राप्त झालेला आहे की आजही दक्षिण तटावर सिरसिरी घाटावर ती नदी पाहायला मिळते की नर्मदा आणि त्या दुधी नदीचा संगम आहे की त्या संगमावरती जो स्नान करेल तर नर्मदा मैयाची निस्सीम कृपा त्याच्यावरती प्राप्त होईल, त्याच्या पितरांचा उद्धार होईल आणि तो भगवान शिवाच्या दिव्य लोकाला त्या ठिकाणी जाता होईल, असं वरदान त्या तीर्थाला दिलेलं आहे. सुंदर अशी कथा या ठिकाणी सांगितली.